निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच पीबीएस न्यूज. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच पीबीएस न्यूज चॅनल. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
सध्या माढा मतदारसंघात निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून माढा मतदारसंघामध्ये सध्या धैर्यशील मोहिते पाटील यांची क्रेज पूर्वीपेक्षा आता वाढली असून या मतदारसंघासाठी एक विश्वासक चेहरा मिळणार असल्यामुळे तरुणाईमधून त्यांच्या उमेदवारीची प्रचंड उत्सुकता वाढली आहे. त्यांच्या रणनीतीकडे सर्वांचे लक्ष वेधले जाऊ लागले आहे. तर दुसरीकडे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मतदाराच्या असंतोषाचा सामना करावा लागत आहे. त्यांच्यावर माढा मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी वाढली आहे. यावेळी माढा मतदारसंघामधून कमळ फुलणार नाही अशी रोखठोक भूमिका युवकामधून व सुज्ञ मतदार बंधूतून बोलताना दिसत आहे. पीबीएस न्यूज करता विजय चव्हाणसह सचिन ओव्हाळ.